ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र ताहराबादला द्वादशीच्या पर्वणीमध्ये वैष्णवांचा मेळा जमून भाविकांनी मनोभावे महिपतींच्या समाधीचं दर्शन घेतलं. भव्य पताकांनी प्रतिपंढरी सजली होती. टाळ मृदुंगाचा गजर आणि जय जय महिपती, नमो महिपती या नामघोषानं प्रतिपंढरी धन्य झाली. ताहराबाद पंचक्रोशीला भगवं स्वरूप आलं होतं. गेल्या 4 दिवसांपासून श्री क्षेत्र ताहराबादला पांडुरंग उत्सवाची आध्यात्मिक पर्वणी सुरू आहे. राज्यभरामधनं भाविक महिपतींच्या दर्शनासाठी येत आहेत. प्रत्येक दिंडी सोहळ्यांनी आपापल्या परीनं फडावरती स्वतंत्र नयनरम्य दहीहंडीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ताहराबाद क्षेत्री ज्ञानदान आणि अन्नदान यज्ञ सुरू आहे. त्यामध्ये वरुण राजाची कृपादृष्टी होऊन बळीराजा सुखावलाय. वारकरी आषाढ सरींमध्ये ओले चिंब झाले आणि महिपतींचा जयघोष करतायत. ताहराबाद ही संतभूमी आणि देवभूमी आहे, त्यामुळे भाविकांची अपार श्रद्धा या ठिकाणी आहे. त्यामुळे दिवसेंदिवस पायी दिंडी सोहळे वाढत चाललेत आणि भाविकांची मांदियाळी या ठिकाणी भरते. भारुड, गवळणी, अभंग, प्रवचन आणि कीर्तन आदी कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. त्याचा भाविक आनंद देखील घेतात. जणू काही ताहराबादला पंढरपूरचं स्वरूप या ठिकाणी आलं होतं. द्वादशीचे पारणे सोडण्यासाठी संत महिपती महाराज समाधी मंदिराचं प्रांगण भाविकांच्या पंक्तीनं अगदी फुलून गेलं होतं. आजपर्यंत पांडुरंग महोत्सवामध्ये 530 पायी दिंडी सोहळ्यांनी सहभाग नोंदवलाय. एकंदरीत चालू वर्षी गर्दीचा उच्चांक झालाय. गेल्या 19 जुलैपासून झालेल्या पांडुरंग महोत्सवामध्ये देवस्थानचे मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे यांच्या काल्याचे कीर्तन होऊन नयनरम्य दहीहंडीचा सोहळा होणार आहे. सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आलंय.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.